नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांसाठी हे एक नवीन यंत्र आलेलं आहे, ते आता आपल्या गावोगावी उपलब्ध आहे. हे तुम्ही बघू शकता. हे ट्रॅक्टरच्या साहाय्याने हे यंत्र खत विस्कटण्याचं काम करतं या ठिकाणी. तर ते कशा पद्धतीनं करतं हे तुम्ही बघू शकता. तर एक ट्रॉली चारशे रुपयेप्रमाणे हे खत विस्कटतात. तर एका ट्रॉलीसाठी आपल्याला छोटे छोटे आपल्या रानामध्ये असे ढीग घालायला लागतात आणि ते त्या यंत्राच्या साहाय्यानं विस्कटून मिळतात. तर एका ट्रॉलीला चारशे रुपये याप्रमाणे ते विस्कटतात. पण आपला जो खत आहे तो एकदम सुका पाहिजे, म्हणजे वाळला, जेणेकरून सर्वत्र विस्कटला जाईल. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं हे यंत्र खत विस्कटतंय. तर आपण त्यांचा नंबर आणि नाव इथं टाकलेलं आहे, ॲड्रेस तुम्ही बघू शकता. आनंदा सुभाष नवले त्यांचा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे. मुक्काम पोस्ट एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी हे यंत्र आणलेलं आहे यांनी. आणि हा एक नवीन बिझनेससुद्धा आहे मित्रांनो. तर तुम्ही हे यंत्र खरेदी करू शकता किंवा तुमच्या शेतातील खत विस्कटायचं असेल तरीही यांना फोन करून तुम्ही खत विस्कटू शकता. जर तुमचं जास्त क्वांटिटीमध्ये जर ट्रॉले असतील तर ते तुम्हाला चार्जसुद्धा कमी करतील. दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पवार ॲग्रो फार्म हा आपल्या फार्ममध्ये वेगवेगळ्या शेतीच्या रिलेटेड, कुक्कुटपालन या संदर्भात सर्व व्हिडिओ येत असतात. तर तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. तर तुम्हाला हे खत विस्कटणे यंत्र कसं वाटलं हे आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ते तुम्हाला परवडतंय का चारशे रुपयेमध्ये तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आपल्यासाठी, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारीच असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. आज ज्यावेळेस आपण व्हिडिओ टाकल त्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचल. धन्यवाद.